मी इथे 4 ते 4 ठिपके काढून घेतले आणि आता ह्यामध्ये 2 ठिपक्यांना असा गोल करून घेऊ आणि इथे गोल असा जुडा काढून घेऊ आणि ही याला जोडून घेऊ असं. आता आपण या ठिपक्याला अशी जोडून घेऊ, इकडे या ठिपक्याला अशी, आणि इथून आपण सरळ या ठिपक्यांना जोडून घेऊ आणि इथे हे जे ठिपके आहेत याला पूर्ण अशी सरळ रेष ओढून घेऊ आणि इथे या ठिपक्याला जोडायची आहे आणि इकडून असे, म्हणजे आपला ब्लाऊजचा चौकोनी गळा तयार होईल. आणि इथे आपण या ठिपक्यापर्यंत रेष ओढायची आहे आणि दुसरी रेष थोडीशी खाली आणि इकडे खाली अशी ओढायची आहे. इकडे आपण अशी तिरपी रेष ओढणार आहोत, हिला आपण अशी ओढून घ्यायची आहे असं करून. आणि इथे आपण अशी रेष ओढून घेऊ. इथे आपण झेंडा काढून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे 4 रेषा काढल्या आहेत, काढते आणि याला असं जोडून घेते. त्या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ, सरळ थोडीशी इकडे घेऊन हा असा जोडून घेऊ. आता आपण या ठिपक्याला घेऊन इथून अशी रेष ओढून घेऊ आणि इकडे अशा 2 रेषा ओढून घेऊ. आता या ठिपक्याला घेऊन आपण असा गोल जोडून घेऊ.
पण इथून अशी रेष ओढून आणि असं असं करत याला जोडून घेऊ. याला आपण दोन रेषा ओढून घेऊ अशा. त्यांना काळा रंग देऊन घेते. इथे स्किन रंग भरून घेते. आणि इथे पण हाताला स्किन रंग टाकून घेऊ. ब्लाऊजला निळा रंग देऊ. इथे लाल रंगाची रेष ओढून घेऊ. ते खाली पण ब्लाऊजच्या हाताला इथे ठिपके ठेवून घेऊ पांढरे. इकडे खाली पण हातावर. इथे केशरी रंग भरून घेऊ. इथे पांढरा रंग भरून घेऊ. इथे हिरवा भरून घेऊ. केशरी, इथे पांढरा आहे. इथे निळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ दूर दूर अंतरावर. आणि पांढरे डॉट ठेवू. याला पेन्सिलने असं करून घेऊ. इथे आपण लांब वेणी काढून घेणार आहोत, त्यासाठी मी असं करून घेते. या बाजूला अर्धा गोल, इकडे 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 असा असं करत करत आणायचं आहे आणि इकडे खाली मोकळे सोडून द्यायचे. इथे काळा रंग भरून घेऊ. इथे पिवळा ठिपका ठेवू, ऑरेंज रंग टाकू. इथे आपण पिवळे ठिपके ठेवू. वरती पांढरे ठिपके ठेवू गजऱ्यासाठी. त्याला पेन्सिलनं असं करून घेऊ.
त्यात आपण थोडं थोडं गुलाबी रंग टाकू. इथे पिवळे डॉट ठेवू खाली. याला बोटाने असं दाबून देऊ. साडीवर आपण निळ्या रंगाचे ठिपके ठेवून घेऊ. मी इथे लाल रंग घेतला आहे. इथे लाल रंग देऊ थोडासा. इथे आपण ऑरेंज रंग देऊ.